महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांच्यावर गुरुवारी बारामती येथे लाखो जनसमुदायाच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांच्यावर बारामती येथे लाखो नागरिकांच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संपूर्ण बारामती परिसर शोकसागरात बुडाला होता. अजितदादा अमर रहेच्या घोषणा देत नागरिकांनी आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप दिला. अंत्यसंस्कारापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह राज्यातील अनेक मंत्री, खासदार, आमदार, विविध पक्षांचे नेते, अधिकारी व मान्यवरांनी बारामती येथे स्वर्गीय अजित पवार यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
सविता ते शरीराणि मातुरुपस्थ.
स्वर्गीय अजित पवार हे स्पष्ट वक्ते, कार्यक्षम आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक अनुभवी, धडाडीचा आणि जनतेशी नाळ जुळवून ठेवणारा नेता गमावल्याची भावना यावेळी सर्व स्तरातून व्यक्त करण्यात आली.